काय मंडळी, चकित झालात ना? फुगे का फुगवतोय? प्रश्न पडलाय का? अहो, हे बघा, मग तुम्हाला कळेल. आज आमच्या आई आजीचा बड्डे असल्यामुळे घरात चांगलाच बेत तयार झाला होता. म्हणून सर्व खाऊन सुस्त पडण्यापेक्षा मी तुम्हाला दाखवतो आमच्या घरात झालेला बेत. मग काय, तिची आवडतीची कटोरी चाट आणि पाणीपुरीचा बेत होता. तसा मम्मी ह्या गोष्टीमध्ये अव्वल ठरली बरं का. तिला खूप छान आला. सर्वांची थाप पडली. अरे बापरे! सर्वात शेवटी मी खाऊन तृप्त झाल्यामुळे तिलाही मी मस्त म्हणलं, अरे बापरे! क्या बात आहे मम्मा, एक नंबर बरं का. मग काय, फुगे फुगवले, मस्त साधं सिंपल डेकोरेशन करायचं ठरवलं. आमच्या आई आजीचा आज वाढदिवस होता. मग आम्ही प्री बर्थडे सेलिब्रेशन करतो नेहमीच, कारण की आम्ही वेट नाही करू शकत त्या दिवसाचा. म्हणून खाली बसून मस्त डेकोरेशनच्या वेन्यूजकडे बघितलं. एक एक फुगे आणून माझ्या काकांच्या हातात दिले आणि ते फुगे चिटकवले. एवढंच नव्हे तर मी तिथे बसून तिथे सर्वांची मग काय, बसून फोटो काढून फोटो कसा निघतो हेही मी चेक केलं. रिस्क नाही घेऊ शकत बाबा मी. माझ्या आजीचे फोटो चांगलेच आले पाहिजे. संतूर मॉम असले माहिती आहे ना, पण माझी संतूर आजी आहे हे तुम्हाला नक्कीच माहिती असायला हवं, कारण की माझी आजी अजूनही खूप छान दिसते. मग काय, तिचे फोटो चांगलेच येण्यासाठी मी तेवढी धावपळ करू शकलो असतो. मग काय, तिथला फोटो कसा येतो, मी कसा दिसतोय याच्यावरून फोटो अवलंबून होतो. म्हणून मी तिथे थांबलो. ह्यानंतर आम्ही सर्वांनी केक कट केला आणि सर्वांनी त्या केकचा आनंद घेतला. केक अगदी सुंदर होता, सर्वांना खूप आवडला, छान सर्वांनी खाल्ला. आई आजी ही बेस्ट आहे म्हणून आई आजीचा टॅग तिला दिला. अरे बापरे, आई ही मातृत्वाची जाणीव असणारी माझी महालक्ष्मी आहे, आमच्या घराची महालक्ष्मी. एवढं सर्व होऊन मी मात्र केकवर लक्ष होतं. तुमच्या घरात असा बड्डे केला जातो का? नक्की कमेंट करून सांगा.